नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 14 तारखेला नीट परीक्षेचा रिझल्ट लागला आणि तेव्हापासून अतिशय प्रचंड बिझी शेड्यूल आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचे काही अपडेट्स असतील तर ते आपल्यापर्यंत पोहोचवणं शक्य झालेलं नाही आहे. विशेषतः जोसाचे काही राऊंड या दरम्यानच्या काळामध्ये लागलेले आहेत, त्याचे अपडेट्स आपल्याला देता आले नाही. सोबतच महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं PCM आणि PCB ग्रुपचे रिझल्ट, CETचे रिझल्टसुद्धा जाहीर झालेले आहेत. त्याच्या अगदी शॉर्टमध्ये काही गोष्टी आपल्यासाठी अपडेट केलेल्या होत्या. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, त्याला अगदी छोट्याशा वेळेमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते आपण व्यवस्थित समजून घ्या. पहिला तर प्रश्न असा आहे की आता महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BSc nursing, PCB CET आणि PCM CET याचे रिझल्ट जाहीर झालेले आहेत आणि आता विचारणा होती की रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होतील, ॲडमिशन प्रक्रियेला सुरुवात कधी होईल. तर साधारण जो काय आपला याच्यापूर्वीचा अनुभव आहे त्यानुसार अजूनही महाराष्ट्र CET सेलकडनं कुठलेही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. येत्या आठवड्याभरामध्ये महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं इंजिनिअरिंग आणि फार्मसीचे रजिस्ट्रेशन मोस्ट प्रोबेबली चालू होऊ शकतात. इंजिनिअरिंगची जास्त शक्यता आहे, फार्मसीचे बऱ्याचदा थोडेसे डिले पण होतील, कारण फार्मसीला प्रवेश घेणारे विद्यार्थी बऱ्याचदा हे मेडिकलला पहिले प्राधान्यानं जातात आणि नंतर फार्मसीसाठी जातात. तर पहिले तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात होण्याच्या संदर्भाने इंजिनिअरिंगला सुरुवात होऊ शकते. ज्या मुलांना BSc नर्सिंगला जायचं आहे त्यांचेसुद्धा रिझल्ट पब्लिश झाले, त्यांची पण विचारणा होती की BSc नर्सिंगचे रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होते. तर ऑफिशियली अजून या संदर्भात कुठलेही अपडेट नाही आहे. हालाकी BSc नर्सिंगचा रिझल्ट हा मला वाटतं 15 मेला जाहीर झालेला होता, म्हणजे त्याला रिझल्ट येऊन त्याचा बरेच दिवस झालेले आहेत. त्यामुळे बऱ्याचदा पालक ही विचारणा करतात की हे रिझल्ट आता साधारण येऊन बरेच दिवस झाले तर प्रक्रिया कधी सुरू होईल. तर ही प्रक्रियासुद्धा नर्सिंगची सुद्धा बऱ्याचदा उशिरा होते, कारण याही नर्सिंग प्रक्रियेत भाग घेणारे मुलं प्रथम मेडिकलसाठी प्रयत्न करतात. तर इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया साधारण आठवड्याभरामध्ये सुरू होईल असं एक अंदाजे आपण सांगू शकतो. अर्थात त्याला ऑफिशियली नोटिफिकेशन येण्याची आम्ही पण वाट पाहतोय. या दरम्यानच्या काळामध्ये आपल्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची आहे, काउन्सिलिंग प्रक्रियेत जायचं आहे तर तुम्ही बिलकुल आमच्या ऑफिसला येऊ शकता, व्हिजिट करू शकता, भेटू शकता, माहिती घेऊ शकता. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जे आहेत ते तुम्हाला अजून सांगायचे आहेत. खूप सारे असे विद्यार्थी ज्यांनी ऑलरेडी रिपीट केलेलं आहे, ज्यांना BMSसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना BDSला घ्यायचं आहे, ज्यांना MBBSला घ्यायचं आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा विषय सांगतो आहे की जर आपल्याला बाहेर राज्यामध्ये भविष्यात प्रवेश घ्यायचा असेल आणि आपण आत्तापर्यंत काही प्रक्रिया केलेली नाही आहे, नीटचा रिझल्ट येऊन गेलेला आहे, आपला विचार आहे आपल्याला बाहेर राज्यात जायचं आहे, महाराष्ट्रात नंबर लागत नाही आहे, तर अशा वेळेस एकदा तुम्ही नक्की आमची भेट घ्या.
आमच्याकडं कर्नाटका, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी BMSसाठी, BDSच्या दृष्टीनं महाराष्ट्र मॅनेजमेंट कोटा प्लस MPमध्ये आणि MBBSच्या संदर्भानं महाराष्ट्र, UP आणि अनेक ठिकाणचे इतर ऑप्शनसुद्धा उपलब्ध आहेत. अर्थात या ठिकाणचं बजेट किती, सुरुवातीला किती फीस लागते, कशा पद्धतीने हे पैसे द्यायचे असतात, रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी होईल, हे सगळी जे गोष्टी आहेत ह्या वन टू वन आपण या ठिकाणी पालकांना समजून सांगतो आणि मग जे जे इच्छुक पालक असतात त्यांना आपण त्या संदर्भानं मदतही करतो. ज्या विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशन प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, तो मेरिटवर असेल, तो NRI कोट्यातनं असेल, त्याही संदर्भाने आपण विद्यार्थी व पालकांना मदत करतो. बऱ्याचदा आमचे व्हिडिओ खूप सगळ्या ठिकाणी पाहिले जातात, पालकांचे खूप चांगले फीडबॅक पण त्या संदर्भात येतात. परंतु हे तुम्ही समजून घ्या की ही जी प्रक्रिया जी व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या पालकांपर्यंत सांगतो, थोडक्यात MBBS, BDSचे ॲडमिशन असतील, BMSचे ॲडमिशन्स असतील, इंजिनिअरिंगचे ॲडमिशन असतील, हे ॲडमिशन करून देण्याचंच काम आपण करतो. खूप सारे पेरेंट्स आता बऱ्याचदा ग्रामीण भागातले कॉल खूप येतात आपल्याला, तर डायरेक्टली असं विचारलं जातं, सर तुमच्या कॉलेजला आम्हाला ॲडमिशन मिळेल का? तर आमचं स्वतःचं कॉलेज नाही आहे, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो, प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्यासाठी हेल्प करतो. सो आपल्यापैकी कुणालाही ऑफलाईन घ्यायची असेल, काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, आमची मदत घ्यायची आहे, तर तुम्ही ऑफिसला या. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने एनरोल करायचं आहे कृपया लवकर करा. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याकडं खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी बाहेरचे येऊन गेलेले आहेत. अगदी मुंबईपासनं, पुण्यापासनं, भंडारा गोंदियापासनं विद्यार्थी आपल्या ऑफिसला येऊन गेलेत, चंद्रपूर आहे. तर माझं एकच सांगणं आहे की जर तुम्हाला एनरोल करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने एनरोल करायचं आहे, तर डॉक्युमेंट्स वगैरेची जी काय प्रक्रिया असते त्याबद्दलची माहिती तुम्हाला देता येते, ते तुम्हाला पेपर आम्हाला पाठवता येतात. त्यामुळे ज्यांनाही ऑनलाईन पद्धतीने एनरोल करायचं असेल त्यांनीसुद्धा जो आहे तो निर्णय आपला लवकर घ्या, जेणेकरून तुम्हाला आमच्याकडे एनरोल करता येईल, डॉक्युमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचतील आणि मग त्यानंतरची पुढची प्रक्रियासुद्धा आम्हाला करायला मदत होईल. सो एक महत्त्वाची माहिती, रजिस्ट्रेशन प्रक्रियेला अजून कुठेही सुरुवात झालेली नाही आहे. अर्थात अदर स्टेटमध्ये केरळाचं रजिस्ट्रेशन ओपन झालेलं आहे. अर्थात तिथे कट ऑफ खूप हायर साईडला आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ 601चा होता, त्याचा ऑल इंडिया रँक 75,000 होता. बऱ्याचदा खूप सारे विद्यार्थी लगेच रजिस्ट्रेशन ओपन झालं की त्या बाबतीत विचारणा करतात, परंतु 600चा कट ऑफ 75,000 ऑल इंडिया rank last इयरचा केरळाचा कट ऑफ होता. त्यामुळं आपला स्कोअरनुसार काय काय पॉसिबिलिटीज आहेत, महाराष्ट्रामध्ये काय काय शक्यता आहे, हे थोडंसं आपण पडताळूनच कोणत्याही प्रक्रियेत गेलं पाहिजे. तिथलं फायनान्शियल गणितसुद्धा समजून घेतलं पाहिजे. तर एक खूप दिवस झाले, 2-3 दिवस झाले कुठलेही व्हिडिओ आपण टाकलेले नव्हते, म्हणून ही एक छोटीशी माहिती तुम्हाला शेअर केली. अजून काही महत्त्वाचे अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत आमच्याकडनं नक्की पोहोचवले जातील. अर्थात प्रवेश प्रक्रिया सुरू होण्या झाल्यानंतर ते सगळे अपडेट तुम्हाला आम्ही देतोच नेहमीप्रमाणे. तुर्तास ही माहिती तुम्हाला शेअर केली. तर खूप गॅप होता, खूप गॅप आपल्यामध्ये नको म्हणून हा एक व्हिडिओ छोटासा तुम्हाला शेअर केला. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.